तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग असणार आपला म्हणजे आपण कारल्याला चालले आईच्या भेटीला. आज कसं घटस्थापना पण झाली आणि पहिली माल पण आहे, म्हणून दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण चालल्या. बाकी आज आपण ॲक्सेस घेऊन चालल्या. चला, बाकी परेश वगैरे पुढे दाखवता कोण कोण आहे अजून. चला तर गाईज, ऑलरेडी आम्ही जाम लेट झाल्या आणि आमचे ते चार पंटर आहेत ना, म्हणजे दोस्त देवेंद्रचा पुढे थांबले आणि बघू चला शिवा देतात एका दिवस फोन करून फोन करतात. नेवाले थांबल्या, बघू तिथल्याच जायचं आपल्याला, आता खर्च करून जायचं आहे. चला भेटू पुढं. थोडा पुढे इथं असं समजलं आम्हाला आमची चार गाड्यांपैकी दोन गाड्यांमध्ये लायसन नाही आणि एक गाडी हेल्मेट नाही. मग बघू आता कसा काय होतो विषय, नात करू कसा काय. अरे हा ठेवू का चहा कोरा? बाकी सगळे मास्क लावले आणि कालं मास्क पर्याने 8 मास्क आणलेलं कालं ओलं, मला दिला नाही. या या या, किती लेट
तू सुधार रे, सुधार सुधार तू.
उधर सकाळी किती वाजता निघायचं होतं आपल्याला?
या लेटेड टाकता.
5:30ला कल्याण सोडायचा होता. किती वाजले?
सोडला ना, 5 वाजून 45 मिनिटं.
केसर मध्ये का कावळा लागले का? केसर मध्ये कावळा.
लाव ना गाडी आपली समोर, नारळ फोड ना.
एकविरा माते की घे. चल दादाला फरमाईश केली आपण, एकविरायचं गाणं झाला पाहिजे. दादाला आवाज घेतले, बघूया. ओ एकवीरा माऊली झाली कोल्याची सावली, आम्हा कोलीवारांच्या आकेला धावत आयली.
बोला ना तुला गपक्यांचा मग.
तर काय आम्ही आता नाश्त्याला पोचल्या.
हा.
आपला तो दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण टिवळे मामांचा नाश्ता करूया. त्याला यावेळी खायला बी चालू केली. बरं कसं काय मग,
असं काय म्हणजे बरं वाटतंय, भूक लागले भरपूर रे
कसं नात आहे? ठीक आहे ना मग,
ना.
मूड नाही रे.
काय वडापाव वडा
चांगले बनवाला.
<laughs> उचल घेतले बनवायला माग.
प्रचित तुझा बी आहे ना?
तू घे खा,
हा ठीक आहे, ठेवतो साईडला ठेव.
चार खा आणि नंतर बोल बाई. तर गाईज आपण आहे आता माथेरानच्या पायथ्याशी आणि इथे पाऊस पडले, जाम थंडी लागायला लागले आता. आता वाजले ना 8, आम्ही अर्धा तास लेट चालताव. आता नाश्ता वगैरे करून निघल्या, बघू कसं काय पोचू पुढं. यो परेश.
तर गाईज आपण पोहोचले आता शिंगरोबा मंदिरला. बघू शकता पब्लिक थांबली आपल्या इथे त्या साईडला. घेतली ना भावा, कसला गोर रे हो. तर गाईज कसा विसा नाही नाही करता करता आपण टायगर पॉईंट पर्यंत पोहोचलेलो आता, म्हणजे बघू शकता व्ह्यू. तर गाईज फायनली आपण आता पोहोचलेलो आहे मंदिराजवळ. बघूया लगेच दर्शन घ्यायला जाऊ. हॅलो बाबा, घेतली ना गाडी चालवायला. आपण मग गाडी चेंज केलेली आहे आता.
नवस होता कमानीपासून तर आईच्या मंदिराकडे चालत दिला.
ठीक आहे ना मग. रंगरंगोटी वगैरे झालेली आहे, आता दर्शन घेऊया आणि गाडी घेऊन पायथ्यावर जाऊ नाही का, 5 पायरी जायचं ना. ठीक आहे ना मग, चला. झाली का रंगोटी?
काम 25.
ठीक आहे. नाही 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 का दोघं झाले का? ठेवला ना चहा. कुठे आहे मित्र तुझा जिगरी?
आहे ना जिगरी.
मामा कुठे मामा?
मामा नाही रे, मामा आहे माझा.
का रे बाबा, ऐश नवीन मामा आहे का आता? ठेवला ना चहा कोरा. अरे वैभवदा घेतला ना बाबा.
हा शेठ, कसा
कधी आलता?
टाइम झाला.
चालेल जे निघता का आता?
हो चल मग. हो निघतात.
थांब ना जरा, नाश्ता केला असता ना.
उपास आहे ना तर केला असता.
उपास गुरुवार आहे आमचा पण. चल चल भाऊ. हा बघूया. तर गाडी आम्ही पार्किंगला लावली, इथं 20-20 रुपये दिले ना. आम्ही असं चालत चालल्या. नात केला वायना केला, पाय पण लागतात थोडं थोडं.
रोड मोठा करायला घेतले.
झुके का नाही. आणि रोड पण वाढवायला घेतले बोलतो पोरा बोलतान. मग असं काय. चला चला हो. तर आपण आता पाच पायरी मंदिरला आलेलो आहे. बघू चला कुठे फिरता तुम्ही? थांब तुझी मम्मी दाखवता ब्लॉग यो. ठेवू का चाकोरा? घरात चांगले का? जा रे सोरू ग. 150-150 रुपये द्या. पेढे घ्या फुकट, पेढे घ्या फुकट.
फुकट झाला.
कसं काय मग भाऊ ऐकुडे काय तुम्ही आता विसरले आम्हाला, कॉन्टॅक्ट नाही.
बस का भावा, येत आहे.
पार्टी दिली ना तुम्ही?
तुम्हीच किती दिवसातून येत आहे?
नाही पार्टी दिली ना तुम्ही अजून गाडीची? कधी द्यायची? कसं काय मग, कसं चालले?
टाका एकदम.
मला ओळखलं ना?
ओळखलं बास का प्रचित शेठ.
अच्छा नात केला वाया नाही गेला. पोहोचलो ना, घेतली ना ओटी, घेतली ना ओटी भावा.
ब्लॉगला फिक्स 1 मिलियन जाणार.
तू पण नाही ऐकत का? कसा व्हायचा?
व्हिडिओ काढायच्या चक्कर मध्ये मी तिकडे गेलो.
केला ना नाद.
नाच गेला ना, पण वाया नाही गेला भाई.
बघू शकता तुम्ही, ऑनलाईन पेमेंटची पण सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर आपलं दर्शन वगैरे झालं, पण व्हिडिओ नाही भेटली, म्हणजे थोडीशी एकदम छोटी 4 सेकंदाची व्हिडिओ भेटले.
जास्त गर्दी होती त्यामुळं
देवीची गर्दी पण होती, पोलीस म्हणजे पोलिसांचा पण जास्त जरासं बंदोबस्त होता, असा विषय होता.
बंदोबस्त लागलाय
आणि आवाज तर पूर्ण गेले का गाणी बोलून बोलून, थोडे थोडे बोललो, थोडं थोडं गाणी बोललो मी, तसा काही विषय नाही.
आणि त्यामुळे आम्हाला आणि गाणी होता का निघले ना तोंडात ना, घशाची पहिलेच लागलेली.
पण आता हा ब्लॉग आपला शांततेत असणार आहे आणि आपण आता वरती चाललोय झेंड्यावर. चला जाऊया, ऊन पण जास्त. तर गाईज आपल्यासोबत आता नवीन 2 मेंबर जुडलेले आहेत, चैतन्य आणि ते भावाचं नाव काय माहिती नाही.
यो भाऊ पुरा इथं
कुठे भाऊ? भावा नाव काय तुझा? भावेश शेठ. ते दोघं वरपचात, म्हणजे आपल्या इकडचं शाडचा नाद केला वाया नाही गेला, त्यांना पण आता वरती घेऊन जाऊ आपण. अरे बघ काही कामाचा नाही ट्रेकर, गवत तुटेल कसा, फक्त पाय स्लिप मारेल त्याची बघा. तर काहीच रोड बघू शकता कसा काय, कारण की भरपूर दिवस झाला वाटतं इथे कोण आलाच नाही, तर साफसफाई झालीच नाही काही, म्हणजे पावसाला कोणी आलाच नसेल म्हणून आम्ही म्हणजे चालले आता बघू रस्ता काढत काढत कसं तरी निघल्या. मॅटर क्लोज पोचलो बराच. यो मंदिर, हा मागच्यांची वाट लागली बाकी. हे पाय स्लिप मारता, गडबड आहे बाबा, बॉईज गडबड आहे.
गडबड बहुत बहुत गडबड है.
टाकला का स्नॅप? चला. तर गाईच आता विषय काय झाला माहिती आहे का, आम्ही तिघं गेलेलो, कृष्णा, अंकुश आणि मी. देवेंद्र पण अर्धा आलेला, पण आमच्या बाकीच्या मित्रांमुळे आम्हाला परतीचा प्रवास घ्यायला लागला.
काय तुम्ही ऐका,
पुढच्या वेळेस नक्की करतील असं बोलतात हे.
या झेंड्यासाठी जीव जाईल. माऊलीला माहिती आम्ही आलोय, बस झालं ना झेंड्यावर.
मग इथपर्यंत यायचा नव्हता ना पहिले.
मैं बड़ा ब्लॉगर हूँ जो इधर आया.
इधर शिव नाही दे सकते.
बघू नेक्स्ट टाइम जर आला तर पुन्हा प्रयत्न करा.
डायरेक्ट व्हाईट कपड्यात लिपटून.
शोभता का तुम्हाला हे बोलायला? चला पुढे चला चला. आमचं आता झालेलं आहे पॅकअप, आता जाऊ घरी गपचूप. काही नाही होऊ शकत आहे पोरांचा. तर काही आपण आता अभिदादाच्या दुकानामध्ये दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण आल्या आणि आपल्या पोरांना काय काय पाहिजे बघूया. चरण काय पाहिजे तुला? काय काय देऊन टाकला काय पिशवी दादा? तुला काय पाहिजे कृष्णा?
घेतला.
हा, याची मोठी पिशवी आहे ना,
मोठी ती नाही आमची.
जी मोठी पिशवी एकाने मोठे घेतले त्याला आपण लकी ड्रॉ पण देणार आहे.
शेठ पैसे तो पैसे नाही पाहिजे.
सगळ्यात मोठं, हे सगळ्यात होतं.
हा, याला लकी ड्रॉ द्यायचा आपल्याला. घ्या. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. अजून कोण बाकी आहे? हा, आता एक अजून बाकी आहे. हे पिशवी टाकून घे ना. मग दादाने मला गिफ्ट दिले.
काय तू प्रशील,
घे भाऊ, पैसे सांगून द्या आता काय.
काय तू प्रशील पेमेंट.
घ्या दादा.
यो बघ.
तर आपण आता अभिदादाच्या दुकानामध्ये दरवर्षी पण यावर्षी पण आल्या. आपण आता थोडासा चिक्के घेतले, आपले मित्र पण घेणार आहेत. दादा जर दोन शब्द सांगा कसं काय.
मित्र आपला खास आहे, प्रत्येकाने सबस्क्राईब करा त्याच्या चॅनलला.
माझं नको दादा, तुझं सांग ना जरा कसं काय. बाकी कधी पण आला ना दादाची त्या का चिक्की घ्यायला नात करा पण आपला कुठं मग एकदा आपला डायलॉग होते.
या इकडं इकडं आले, पेढे फुकट आहेत खायला, लांबून दे पण.
हा विषय आहे.
हा, ते पण प्रचितचं नाव घेतलं.
ठीक आहे ना मग.
हा, प्रचितचं नाव घेतलं.
असेल.
चाट्यो गोरा आपला प्रोमो कोड काय माहितीये का?
20% डिस्काउंट.
चाट्यो गोरा.
हा, चहा ठेव कोरा.
दिला ना भावा, चल दिला.
100%.
तर मित्रांनो आपण आता फ्रेश वगैरे होऊन निघल्या. बाकी आता यांना बघू काय नाश्ता विष्टा करायचा आहे का, काही करू आपण. आमचा तर उपास आहे देवेंद्रना माझा, यांना काही खायचं का बघता बघू, भेटू पुढंच काही दाखवता दाखवत असला तर. चला तर काय आपण आता थांबल्या photo काढायला.
Tiger point,
टायगर पॉईंटला नाही रे, सेल्फी पॉईंट आहे हो. सेल्फी पॉईंटला थांबल्या फोटो काढायचा आणि यांना भूक लागलेली, मग मॅगी खायची, Maggi खायची आहे ना.
mini tiger point.
आमचा तर आता काहीतरी थंडा खायचा विचार चाललाय दोघांचा, बघू काहीतरी भेटतं का इथं. बाकी व्ह्यू बघा कसा आहे.
तीन.
लोकेशन चेंज केली आता, थोडा मागे आलो मावशीकडे. ते यांच्या ओळखीचे मावशी आहेत अंकुश पंडित यांच्या, तर इथे थोडं मागं आलो आम्ही. तर नाश्ता करूया, पाणी पिऊया आणि मग परत जाऊ फोटो काढायला. तर आपण घरी पोहोचलो आणि हा ब्लॉग इथेच एंड करूया. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आपण कुठे जाणार? चला, thanks for watching.